जय भीम, नमो Buddha, जय Samrat Asoka. मित्रांनो, हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा होणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हे जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीने अलेक्झेंडर कनिंगहम यांनी संपून गेलेल्या बौद्ध धर्माला जगासमोर आणले. मातीत दडलेल्या बौद्ध धर्माला जगासमोर त्यांनी कशा पद्धतीने आणले आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. भारताच्या प्राचीन मातीत एक रहस्य दडलं होतं, शेकडो वर्षे हरवलेला बौद्ध धम्माचा इतिहास. पण एक माणूस आला ज्याने या अंधारातून सत्याचा प्रकाश शोधला. त्याचं नाव होते अलेक्झेंडर कनिंगहॅम. त्याने पहिले बौद्ध स्थळ कसे शोधले आणि भारतीय पुरातत्व सर्वेक्षण संस्थेचा पाया कसा घातला, चला तर आपण हे जाणून घेऊयात. अठराशे चौदा मध्ये लंडनमध्ये जन्मलेला अलेक्झेंडर कनिंगहॅम हा ब्रिटिश सैन्यातील एक इंजिनियर होता. पण त्यांचं खरं प्रेम होतं इतिहास आणि पुरातत्व शास्त्र. वयाच्या अवघ्या एकोणीसव्या वर्षी अठराशे तेहतीस मध्ये तो भारतात आला, ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या सैन्यात. पण भारताच्या मातीत त्याला काहीतरी वेगळे जाणवले. एक प्राचीन धम्म जो काळाच्या ओघात हरवला होता, बौद्ध धर्म. त्याला प्रश्न पडला, या धर्माचे गूढ स्थळ कुठे आहेत आणि त्यांचा शोध कसा घ्यायचा? अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये कनिंगहॅमला एक चीनी भिक्षूच्या पुस्तकाने मार्गदर्शन केले, hiuen tsang. ह्वेन सांगने सातव्या शतकात भारतात प्रवास केला होता आणि त्याच्या दोन पुस्तकांमध्ये सियुकी म्हणजे Records of the Western World आणि ता तंगसिउची Great Tang Records on the Western Region त्यांनी बौद्ध स्थळांचे तपशील लिहिले होते. त्याच पुस्तकांनी कनिंगहॅमला सारनाथकडे नेले, त्याचं पहिलं बौद्ध स्थळ. ह्वेन सांगमुळेच भारताचा खरा बौद्धमय इतिहास जगासमोर येऊ शकला आणि त्यांच्यामुळेच भारताचा खरा इतिहास काय तो लोकांना कळू शकला. आपण सर्वांनी hiuen tsang यांचे आभार व्यक्त केले पाहिजे. सारनाथ, जिथे भगवान Buddha आंनी आपले पहिले प्रवचन दिले होते, धम्मचक्र प्रवर्तन. ह्वेन सांगच्या वर्णनानुसार कनिंगहामने तिथे खाणायला सुरुवात केली आणि मग मातीच्या खाली दडलेले सत्य समोर आले, धम्मेक स्तूप. पण खणताना त्याला एक शिलालेख सापडला ज्याचा अर्थ त्याला समजला नाही. त्याने तो आपला मित्र जेम्स प्रिन्सेप याला पाठवला आणि त्या शिलालेखाने खुलासा केला, हे स्थळ Buddha आंचं पवित्र ठिकाण होतं. हा होता कनिंगहामचा पहिला मोठा शोध, ज्याने बौद्ध धम्माचा इतिहास पुन्हा जिवंत केला. सारनाथच्या शोधाने कनिंगहॅमला एक गोष्ट स्पष्ट झाली, भारताच्या प्राचीन प्राचीन इतिहासाला व्यवस्थित शोधण्याची गरज आहे. त्याने ब्रिटिश सरकारला पटवले की भारतात पुरातत्वशास्त्रासाठी एक स्वतंत्र संस्था हवी आणि मग अठराशे एकसष्ट मध्ये त्याच्या प्रयत्नाने भारतीय पुरातत्व सर्वेक्षण संस्थाची स्थापना झाली. कनिंगहॅमचा हाच ए एस आयचा पहिला महासंचालक बनला. त्याने ठरवले, ह्वेनसांगच्या पुस्तकांचा आधार घेऊन तो बौद्ध धम्माची इतर स्थळे शोधणार. सांची, बोधगया, कुशीनगर आणि असंख्य बौद्ध विहार. ए एस आयच्या स्थापनेमुळे कनिंगहॅमला मोठी ताकद मिळाली. त्याने सांचीच्या स्तूपात Buddha चे आणि त्यांच्या शिष्यांचे अवशेष शोधले. बोधगयामध्ये त्याने महाबोधी महाविहाराच्या पुनर्स्थापनेची मोहीम हाती घेतली. पण प्रत्येक खणखणीत एक प्रश्न होता, पुढे काय सापडणार? ह्वेनसांगच्या पुस्तकाने त्याला मार्ग दाखवला आणि ए एस आयने त्याला पाठबळ दिले. कनिंगहॅमच्या शोधाने बौद्ध धम्माचा इतिहास जगासमोर आणला. सांचीच्या स्तूपापासून कुशीनगरातील महापरिनिर्वाण स्थळापर्यंत त्यांनी ह्वेनसांगच्या सी युकी आणि पा तांग सियूच्या पुस्तकांचा आधार घेतला. त्याच्या पुस्तकांमध्ये The Bhilsa Tombs, The Stupa of Bharhut, Mahabodhi आणि The Ancient Geography of India. त्याने बौद्ध स्थळांचा तपशील जतन केला. यांनी हे सर्व पुस्तके लिहिली. पण खरा प्रश्न आहे, जर hiuen tsang नसता तर कनिंगहॅमला सारनाथ सापडले असते का? हा बौद्ध धर्माचा वारसा सापडला असता का? कदाचित नाही. आणि कदाचित भारताचा हा खरा इतिहास, बौद्धमय इतिहास जगासमोर आला नसता. अलेक्झांडर कनिंगहॅमने सारनाथ पासून सुरुवात केली आणि ए एस आयच्या माध्यमातून बौद्ध धर्माचा इतिहास जगासमोर केला, जगासमोर उजागर केला. मित्रांनो, hiuen tsang यांनी भारताविषयी लिहिलेले ग्रंथ आणि अलेक्झांडर यांनी या ग्रंथाचा आधार घेऊन शोधून काढलेला भारताचा महान गौरवशाली बौद्धमय इतिहास या दोन्ही घटना एकमेकांशी लिंक झालेल्या आहेत. जर hiuen tsang यांनी ग्रंथ लिहिले नसते, भारताचा खरा इतिहास आपल्या ग्रंथामध्ये लिहिला नसता, तर अलेक्झांडर कनिंगहम यांना हा दडलेला बौद्ध वारसा जगासमोर आणता आला नसता. जगासमोर जर हा बौद्ध धम्म आला नसता तर कदाचित विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना बौद्ध धम्म समजला नसता आणि त्यामुळे हा बौद्ध धम्माचे पुनर्जीवन बाबासाहेब आंबेडकर भारतामध्ये पुन्हा करू शकले नसते. कदाचित जे स्वातंत्र्य बाबासाहेब आंबेडकरांचे हक्क अधिकार बाबासाहेब आंबेडकरांना आपल्याला द्यावयाचे होते ते देखील मिळाले नसते. एक वेगळाच भारत अस्तित्वात आला असता. मित्रांनो, ह्या ज्या सर्व ज्या घटना आहेत त्या एकमेकांशी लिंक आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मक्रांतीला अलेक्झांडर कनिंगहम यांचे देखील योगदान आहे हे लक्षात ठेवा. अलेक्झांडर कनिंगहम, जेम्स प्रिन्सेप या महान विद्वान लोकांमुळे भारताचा खरा इतिहास जगासमोर येऊ शकला. जेम्स प्रिन्सेप यांनी सम्राट अशोक यांचा शिलालेख वाचण्यामध्ये यश प्राप्त केले.
जेम्स प्रिन्सेपच ते विद्वान होते ज्यांनी जगासमोर हे आणले की हे जे शिलालेख आहेत, हे जे स्तूप आहेत, हे जे विहार आहेत, यांची उभारणी करणारा एकच सम्राट होऊन गेला ज्याचे नाव होते देवानाप्रिय धम्मप्रिय सम्राट अशोक. आणि या सम्राट अशोकांचे राज्यक्षेत्र युरोपपर्यंत पसरलेले होते. जेम्स प्रिन्सेप आणि अन्य इंग्रज अधिकारी आश्चर्यचकित झाले होते. त्यांना या प्रश्नांचे गूढ सापडत नव्हते की असा भारतामध्ये असा कोणता राजा होऊन गेला ज्याची सीमा युरोपपर्यंत होती. त्यांनी हे सम्राट अशोक यांचे मोठा मोठाले शिलालेख ब्राह्मणांना दाखवले, परंतु ब्राह्मणांनी खोटं सांगितले की हे सम्राट अशोक यांचे शिलालेख नसून ही भीमाची गदा आहे. सम्राट अशोक यांचा इतिहास संपूर्णपणे नामशेष झाला होता. सम्राट अशोक यांच्याविषयी कुणाला काहीच माहीत नव्हते, त्यांचे नाव देखील माहीत नव्हते. परंतु जेम्स प्रिन्सेप यांना hiuen tsang, फाईयान आणि श्रीलंकेतील महावंश दीपवंश या ग्रंथाचा आधार मिळाला आणि याद्वारेच त्यांना भारताचा खरा इतिहास लोकांसमोर आणता आला. आणि सम्राट अशोकच ते महान राजा आहेत ज्यांची सीमा युरोपपर्यंत होती आणि त्यांनी हा जगामध्ये बौद्ध धर्माचा प्रसार प्रचार करण्याच्या हेतूने शिलालेख उभे केले होते. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून Buddha डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांचा विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवर व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धम्म प्रसार प्रचारास सहकार्य करा हे नम्र विनंती. नमो बुद्धाय, जय भीम, जय सम्राट अशोक.